नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज वैशाखी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेलाच बुद्धपौर्णिमा असं देखील म्हणतात. वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ, राजपुत्र सिद्धार्थला ज्ञानप्राप्ती झाली. सिद्धार्थ या दिवशी गौतम बुद्ध झाले, त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि म्हणून या दिवशी बोधी जयंती किंवा बुद्ध जयंती साजरी करतात. तर गौतम बुद्धांविषयी, त्यांचे चरित्र आणि त्यांचं कार्य याविषयी थोडक्यात आपल्यासोबत माहिती शेअर करते. महात्मा गौतम बुद्ध म्हणजेच त्यांच्या पूर्व आयुष्यात ते राजपुत्र सिद्धार्थ म्हणून ओळखले जात होते. त्यावेळी त्यांचं जन्म झाला तो काळ इसवी सन पूर्व 563 असा होता. नेपाळ प्रांताच्या जवळ कपिलवस्तू नावाची नगरी होती. तेथे शुद्धोधन नावाचा राजा राज्य करीत होता आणि या शुद्धोधन राजाचा हा राजपुत्र सिद्धार्थ, सिद्धार्थ असं या राजपुत्राचं नाव होतं. राजपुत्राचा जन्म झाल्यानंतर कपिलवस्तू नगरीत आनंदी आनंद सगळीकडे साजरा होत होता. सर्व प्रजाजन बाळाला पाहण्यासाठी येत होती. सुरेख गोरेपान राजबिंडे बालक पाहून सर्वांना खूप आनंद होत होता. त्यावेळी एक ज्योतिषसुद्धा तेथे आला आणि त्याने सांगितलं की राजा, तुझा हा पुत्र 32 सुलक्षणे असलेला राजबिंडा पुत्र आहे. हा मुलगा एकतर महापराक्रमी सम्राट होईल किंवा संन्यासी होऊन मानवजातीला खऱ्या सुखाचा मार्ग दाखवेल. आता हे भविष्य ऐकून राजाला एकीकडे आनंद झाला आणि एकीकडे दुःखही झालं, कारण आपला मुलगा, आपला राजपुत्र संन्यासी होईल आणि भिक्षा मागेल ही कल्पना देखील राजाला सहन होत नव्हती आणि आपल्या मुलाने सम्राटच व्हावे अशी राजाची मनापासून इच्छा होती. आणि म्हणून राजाने एक युक्ती केली की त्याने असं ठरवलं की आपल्या राजपुत्राला दुःखाचा लवलेशही लागायला नको, दुःख आपल्या राजपुत्राने कधी पाहायलाही सुद्धा नको. आणि म्हणून त्याने त्याच्या अवतीभोवती सुंदर महाल आणि राजवाडा बांधला.
राजपुत्रासाठी महाल नटवला, सुंदर सुंदर बागा तयार केल्या, त्यामध्ये 12ही महिने सुवासिक फुले असतील, तसेच रंगीबिरंगी थुईथुई नाचणारी कारंजी त्यामध्ये तयार केली आणि हे सगळं पाहून कोणालाही आनंद होईल. आणि सिद्धार्थाला त्या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि सिद्धार्थाच्या सेवेला देखील अनेक दास दासीसुद्धा होते. राजवाड्याच्या भोवती सगळीकडे आनंद आनंद वातावरण होतं आणि दुःख कुठे देखील त्याचा दुःखाचा मागमूससुद्धा नव्हता. अशा सुखामध्ये सिद्धार्थ हा लहानाचा मोठा झाला आणि मोठा झाल्यावर त्याचा विवाह यशोधरा नावाच्या एका अतिशय सुंदर लावण्यवती स्त्रीसोबत त्याचा विवाह झाला आणि काही काळाने राहुल नावाचा एक मुलगा त्याला झाला. आणि आता हे सर्व बघून राजाला असं वाटलं की आपला राजपुत्र सिद्धार्थ हा संसारात रमला आहे, पण खरी स्थिती मात्र तशी नव्हती. सगळी सुखे सभोवताली असताना देखील राजपुत्र मात्र त्यापासून अलिप्त होता. त्याचं मन काही संसारामध्ये रमत नव्हतं. आणि अशा स्थितीमध्ये एकदा राजपुत्राला वाटलं की आपण नगर प्रदक्षिणा करायची आणि म्हणून त्याचा रथ राजमार्गावरून जाऊ लागला. तेवढ्यामध्ये त्याला एक कृश असा अशक्त हडकुळा माणूस असा दिसला आणि तो दुःखाने विव्हळत होता, अस्वस्थ होत होता. आणि राजपुत्राने हे दुःख कधीच पाहिलेलं नव्हतं, हे दृश्यसुद्धा कधी पाहिलं नव्हतं. त्यामुळे त्याने विचारलं, सारथ्याला विचारलं की हे काय आहे, हे का हा माणूस असा का दिसतो? तर सारथ्याने सांगितलं की महाराज, हा जो आहे अत्यंत म्हातारा माणूस आहे, म्हणून त्याचे हातपाय थरथर कापत आहेत, मान लटपट कापत आहे आणि हा अतिशय म्हातारा असल्यामुळे तो असा चालत आहे आणि असा तो दिसतो आहे. पुढे गेल्यानंतर त्यांना एक प्रेतयात्रा दिसली आणि ते पाहिल्यानंतर देखील काय आहे असं राजपुत्राने विचारलं. सारथ्याने सांगितलं की महाराज, आला माणूस कधीतरी जाणारच, मग तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, तो माणूस पृथ्वीतलावरून त्याचा मृत्यू होतो आणि म्हणून नंतर ही अशी प्रेतयात्रा त्याची निघते. हे सर्व दृश्य राजपुत्रासाठी फार फार नवीन होतं, विलक्षण होतं, कारण त्याने असा दुःखाचा अनुभव किंवा हे कधी पाहिलेलंच नव्हतं. आणि हे सगळं बघून तो अतिशय दुःखी झाला आणि राजपुत्र हा परत माघारी आपल्या राजमहालात परत आला. पण हे सर्व पाहून तो अतिशय अस्वस्थ झाल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू झाले. त्याला असं वाटायला लागलं की खरं सुख, शांती, समाधान हे कशात आहे, कशाने ते मिळेल, आणि याचा विचार त्याच्या डोक्यामध्ये सुरू झाले.
आणि साऱ्या मानवजातीसाठी सुखाचा मार्ग कसा शोधता येईल यासाठी ते ध्यानमग्न राहू लागले. त्यांच्या मनाची तळमळ दिवसेंदिवस वाढू लागली आणि मग त्यांचं खाण्यापिण्यामध्ये सुद्धा लक्ष लागेना. पत्नी यशोधरा आणि मुलगा राहुल यांच्या सहवासात देखील त्यांचं मन लागत नव्हतं आणि अखेर त्यांनी एके दिवशी राजमहालाचा त्याग करून, राजमहाल सोडून ते खऱ्या सुखाचा शोध करण्यासाठी बाहेर पडले. खऱ्या सुखाच्या शोधामध्ये सिद्धार्थ अनेक वर्ष भटकत होते. त्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले, देहदंड सोसले, देहाला एक प्रकारे शिक्षाच दिली. आणि असं होत असताना त्यांच्या हातापायांच्या काड्या झाल्या. एकदा तर तप करत असताना, तपश्चर्या करत असताना त्यांना ग्लानी आली, म्हणजे बेशुद्ध झाले. आणि ते एका स्त्रीने बघितलं, सुजाता नावाच्या स्त्रीने ते पाहिलं आणि तिने ती खीर करून त्यांना खायला घातली. पण त्यांना समजले की देहाला कष्ट देऊन ज्ञानप्राप्ती होत नाही आणि म्हणून त्यांनी हा मार्ग देखील सोडून दिला. सिद्धार्थ आता नैरंजना नदीच्या काठी आले होते. तेथेच ते राहू लागले आणि त्या नदीकाठी पिंपळाचे एक झाड होते. त्या झाडाच्या सावलीमध्ये ध्यानमग्न राहून ते विचार करू लागले. अशा स्थितीत असतानाच एके दिवशी त्यांना दिव्य ज्ञान झाले. त्यांना खऱ्या सुखाचा मार्ग सापडला. ते ज्ञानी झाले, बुद्ध झाले. आणि तो दिवस होता वैशाखी पौर्णिमेचा, म्हणून त्या दिवशी गौतम बुद्धांची जयंती साजरी करतात. त्यानंतर गौतम बुद्धांनी आपल्या ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी ते स्थान सोडले आणि ते प्रथम बनारसला गेले. तेथे त्यांना 5 संन्यासी भेटले. त्या 5 संन्यासांबरोबर पूर्वी काही दिवस ते राहिले होते आणि परंतु त्या मार्गाने आपले ध्येय साध्य होणार नाही असं त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी त्या संन्यासांना सोडून ते त्यांचे एकटेच मार्गक्रमण केलं होतं. तर त्या संन्यासांनी त्यांना विचारलं की तुम्हाला खऱ्या सुखाचा मार्ग सापडला का? तर गौतम बुद्धांनी सांगितलं, हो सापडलेला आहे. मग ते संन्यासी म्हणाले की तो मार्ग तुम्ही आम्हाला सांगणार नाही का? गौतम बुद्ध म्हणाले, अवश्य सांगेन. आणि त्यांच्यासमोरच त्यांनी सुरुवातीला प्रथम प्रवचन केलं. सांगितलं की चांगल्या हितकारक गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम चांगला होतो आणि वाईट गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम वाईट होतो. हे लक्षात घेऊन जीवनामध्ये आपण चांगले मार्ग स्वीकारले पाहिजेत. त्यांनी सांगितलं की माझ्या 5 आज्ञा आहेत, त्या जर अंगीकारल्या तर मनुष्य हा सुखी होतो. सुरुवातीला त्यांनी सांगितलं, हत्या करू नका, चोरी करू नका, खोटे बोलू नका, व्यभिचार करू नका आणि मादक पदार्थांचे सेवन करू नका.
जीवनामध्ये खऱ्या सुखाचा हा मार्ग आहे. यामुळेच जगाचे न्यायाने पालन होणार आहे. गौतम बुद्धांनी पाली भाषेत देखील पंचशील सांगितले आहेत. तर मराठीतून त्याचा अर्थ असा होतो: 1, मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. माझ्या हातून कुठल्याही जीवाची हिंसा होणार नाही. दुसरं, मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. दुसऱ्यांच्या वस्तूला मी हातही लावणार नाही किंवा त्याच्याजवळही जाणार नाही. तिसरं, मी व्यभिचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. परस्त्रीप्रती आदर सन्मानच माझ्या मनी राहील. चौथं, मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. कोणत्याही प्रसंगात खोटे बोलणार नाही. सत्याची कास धरूनच माझी अखेरपर्यंत वाटचाल राहील. पाचवं, मी मद्य त्याचप्रमाणे मोहामध्ये पडणाऱ्या इतर मादक वस्तूंच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. ज्ञानी बुद्धिवंतांना, मनुष्यजीवाला सत्य धम्मज्ञान कळले तर लोककल्याणच होणार आहे. या त्यांच्या तत्वातच बौद्ध धर्माचे सार आहे. बौद्ध धर्मात जातीभेद मानत नाहीत. जन्माने येणारे श्रेष्ठ आणि कनिष्ठपणही मानित नाहीत. प्रेमाच्या आणि अहिंसेच्या मार्गाची महान शिकवण बुद्धांनी मानवजातीस दिली. अनेक शिष्य त्यांना मिळाले. त्यांनी या धर्माचा प्रचार केला. बुद्धांनी राजगृह येथे जाऊन बिंबिसार राजाला या धर्माची शिक्षा दिली. नंतर गौतमांचे वडील राजा शुद्धोधन यांनी आणि त्यांच्या राज्यातील सर्वांनीच बौद्ध धर्म स्वीकारला. राजाश्रय मिळाल्यामुळे उत्तर भारतात या धर्माचा पुष्कळ प्रचार झाला. पुढे चीन, जपान, नेपाळ, सिलोन, ब्रह्मदेश या देशातही बौद्ध धर्माचा प्रचार झाला, प्रसार देखील झाला. भगवान बुद्धांनी वयाच्या 80व्या वर्षापर्यंत असे धर्मचक्र प्रवर्तन केले. नंतर कुशीनगर येथे निर्वाणाला पोहोचले. बोधी जयंती बहुधा सुट्टीत येत असल्यामुळे लक्षात राहत नाही, पण या दिवसाचे महत्त्व मोठे आहे. या जगातील दुःखाचे औषध पैशा अडक्यात नाही, राजसत्तेत नाही, जुलूम जबरदस्तीत नाही, तर शिक्षणामध्ये आणि शुद्ध जीवनात आहे. हे लक्षात घेऊन प्रत्येकाने आपले जीवन बुद्धांच्या शिकवणुकीप्रमाणे शुद्ध, पवित्र आणि मांगल्याचे करण्याचा प्रयत्न केला तर बुद्धदेवांच्या मुखावर एक शांत स्मित रेषा उमटेल आणि ते म्हणतील, मी याचसाठी सारे प्रयत्न केले होते, याचसाठी मी माझे सारे आयुष्य वेचले होते. अशा या महान भगवान बुद्धांना माझे कोटी कोटी प्रणाम. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअरही करा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.